श्री स्वामी समर्थ फ्रेंड, कशा आहेत? I hope तुम्ही मजेतच असणार. चला तर मग न्यू ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी उर्मिला, उर्मिला व्लॉग्समध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. आज मी थोडंसं खंडोबा म्हणजे काय आणि खंडोबा म्हणजे मल्हारी मार्तंड हे काय आहे, नेमकं कसं असतं आणि कधी साजरी करतात हे सर्व या व्हिडिओच्या मार्फत सांगणार आहे. त्यामुळे न व्हिडिओ स्किप करता पूर्ण व्हिडिओ पहा. आणि सर्वप्रथम सर्वांना येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदेचा उदय उदो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते, कारण 26 नोव्हेंबर 2025 या दिवशी चंपाष्टमी आहे. त्यामुळे चंपाष्टमी कशी साजरी करतात काय त्याचं सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला मी सुरुवात करते आणि परत एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. खंडोबा म्हणजे मल्हारी मार्तंड हे महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणून ओळखले जाते. ते भगवान शिवाचे अवतार मानले जातात आणि विशेषतः म्हणजे धनगर, शेतकरी व भटक्या समाजामध्ये पूजले जातात, मानले जातात. महाराष्ट्रात खंडोबाचे अनेक मंदिर आहेत. याच काही प्रमुख आहेत आणि प्रसिद्ध पण आहेत. मंदिर ही पुणे, सातारा, अहमदनगर, बीड, नाशिक, औरंगाबाद जिल्ह्यातच आहेत. आणि महाराष्ट्रातील प्रसिद्ध खंडोबा मंदिर म्हणजे श्री क्षेत्र जेजुरी खंडोबा पुणे. श्री क्षेत्र जेजुरी खंडोबा पुणे. श्री क्षेत्र जेजुरी हे महाराष्ट्राचे कुलदैवताचे सर्वात मोठे तीर्थक्षेत्र असूनही दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते. त्याला दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते. श्री क्षेत्र जेजुरीला चंपाष्टमीला लाखो भाविक दर्शनासाठी येतात. तसेच श्री क्षेत्र जेजुरी सोन्याची तलवार, हळदी कुंकू भंडारा फार प्रसिद्ध आहे. श्री पालखी खंडोबा सातारा धनगर समाजाची सर्वात मोठी यात्रा ही मार्गशीर अमावस्या ते पौर्णिमा दरम्यान भरते. तसेच पालखी सोहळा आणि खोड्याची बाजार भुणगे येथे भरते. श्री शेगाव खंडोबा वाशिम. संत गजानन महाराजांच्या शेगावपासून 1 किलोमीटर अंतरावर असलेले खंडोबाचे मंदिर हे प्रसिद्ध मंदिर आहे. तसेच खूप भाविक येथे दर्शनासाठी येतात. श्री नळदुर्गा खंडोबा धाराशिव. नळदुर्गा किल्ल्याच्या पायथ्याशी खंडोबाचे प्रसिद्ध मंदिरही आहे. हे मंदिर अतिशय प्राचीन व ऐतिहासिक मंदिर असून अनेक भाविक दर्शनासाठी येतात. श्री माळेगाव खंडोबा नरसोबा. तसेच पाणी कमी असल्यावर तेथे दर्शन घेण्याची प्रथा आहे. ही मंदिरे म्हणजेच महाराष्ट्रातील खंडोबा भक्तांसाठी सर्वात जास्त ओळखले जाणारे व भाविकांची गर्दी होणारे ठिकाणे आहेत. अवघ्या महाराष्ट्रातच कुलदैवता असलेल्या खंडोबाच्या जेजुरी गडावर शुक्रवारपासून चंपाष्टमी म्हणजे चंपाष्टमीच्या चंपष्ट क्षेत्र उत्सवाची उत्सवात सुरुवात झालेली आहे. चंपाष्टमी हा उत्सव खंडोबा भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचा समजला जातो. लोकश्रद्धेनुसार या कालावधीत खंडोबाने मणी मल्हार या दैत्याचा वध करून लोककल्याण केलं. मणी मल्हारच्या त्रासातून लोकांची मुक्तता केली. या विजयाची स्मृती म्हणून हा सोहळा साजरा केला जातो. याच श्रद्धेने दरवर्षी लाखो भाविक जेजुरी गडावर येत असतात. चंपाष्टमीनिमित्त जेजुरी गडावर 6 दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन केले आहे. 21 नोव्हेंबर रोजी मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदेपासून श्री खंडोबा देवांचे श्री मार्तंड भैरव पटसत्रोत्सव साजरा केला गेला आहे. कारण त्या दिवसापासून अशी प्रथा आहे की त्या दिवसापासून त्या देवाचे देव बसवलेले असतात. असा तांब्याचा कलश भरून त्यावर नारळ आणि 5 देव बसवलेले असतात. ते देव 5 दिवस बसून चंपाष्टमी म्हणजेच 26 नोव्हेंबर या दिवशी त्याची पूजा केली जाते. त्या दिवशी त्या देवांची एका ताटामध्ये घेऊन दिवे करतात. दिवे म्हणजे ह्याच्यापासून बनवतात ते बाजरी असते, बाजरीपासून त्याच्यापासून त्याचे दिवे बनवतात 5 आणि ते दिवे लावून त्या दिवशी तळी हा प्रकार असतो, ते तळी उचलून त्याची पूजा केली असते. त्यामुळे पंचाष्टमी हा दिवस साजरा केला जातो. त्या दिवशी त्या खंडोबाची म्हणजेच खंडोबा जेजुरींचा जो देवस्थान आहे तिथली एक मूर्ती घेऊन खंडोबांची त्या दिवशी प्रत्येक भाविक, कारण त्या दिवशी प्रत्येकजण आपापल्या घरामध्ये तळी हा प्रकार उचलतात. म्हणजे तळी उचलणे म्हणजे कसं की त्या दिवशी ताटामध्ये ज्या दिवशी म्हणजे 21 नोव्हेंबरपासून 5 दिवस त्यांचे देव म्हणजे बसवलेले असतात, त्या देवाची पूजा करून ताटामध्ये ठेवून खंडोबाची पूजा करतात आणि आपले 5 जण म्हणजेच आपले पाहुणे किंवा कोणी नातेवाईक घेऊन ती तळी हा प्रकार उचलतात. म्हणजे अशी एका ह्याच्यावर ठेवून तळी उचलतात. अशा प्रकारे पंचाष्टमी साजरी केली जाते. 26 नोव्हेंबर या दिवशी पंचाष्टमी साजरी केली जाते. त्यालाच तळी पण असं म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते पण कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अशा प्रकारे पंचाष्टमीची पूर्ण माहिती मी सांगितली आहे आणि कुठे कुठे देवस्थान आहेत हे पण सांगितलं आहे या व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आणि परत एकदा येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदेचा उधो उधो. तुम्हा सर्वांना पंचाष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.